लोणावळा विभागामध्ये नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर बरेच प्रमाणात विनापरवाना बेकायदेशीर दारू विक्रीचे प्रमाण आढळून येते. त्या अनुषंगाने सदर इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ यांनी यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर शेवते यांच्या अधिपत्याखाली पवना बीट अंमलदार यांनी पवनानगर पोलीस मदत केंद्र हद्दीमध्ये विनापरवाना अवैध दारू विक्री करणारे इस्मांवर कारवाई करण्याकरता पथक नेमले आहे. दिनांक 29/12/2023 रोजी लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री किशोर धुमाळ यांना त्यांच्या विश्वासातील बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मौजे ब्राह्मणोली, तालुका मावळ, जिल्हा पुणे गावाच्या हद्दीतील बिरोबा मंदिरासमोर असलेल्या पत्राच्या शेडच्या मागे दोन इसम देशी विदेशी दारूची बेकायदेशीर विक्री आपल्या ओळखीच्या लोकांना करीत आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ यांनी सदरबाबत पोलीस उपनिरीक्षक सागर अरगडे यांना मिळालेले बातमीचा आशय सांगून कारवाईचे आदेश दिले. त्याप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक सागर अरगडे हे तात्काळ त्यांच्यासोबत असणाऱ्या स्टाफसह रवाना होऊन सदर ठिकाणी छापा टाकून दोन इसमांना ताब्यात घेतले असता त्यांनी त्यांचे नाव, पत्ता युवराज दत्तात्रय पासलकर, राहणार विकासनगर, देहू रोड, तालुका हवेली, जिल्हा पुणे, मूळ राहणार वरसगाव, तालुका वेल्हे, जिल्हा पुणे. तर दुसरा शुभम वासुदेव कोंदडवार, राहणार ब्राह्मणोली, तालुका मावळ, जिल्हा पुणे, मूळ राहणार देवडा, पोस्ट देवळा, तालुका राजपुरा, जिल्हा चंद्रपूर असे सांगितले. त्या दोघांकडून एकूण 7240 रुपयाचा प्रोहिबिशन मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरबाबत लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 698/2023, महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65E 83 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईमध्ये श्री अंकित गोयल, पोलीस अधीक्षक, पुणे ग्रामीण, माननीय श्री मितेश गट्टे, अप्पर पोलीस अधीक्षक, पुणे ग्रामीण, माननीय श्री सत्यसाई कार्तिक, सहाय्यक पोलीस अधीक्षक, लोणावळा विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आणि किशोर धुमाळ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन यांच्या अधिपत्याखाली पोलीस उपनिरीक्षक सागर अरगडे, पोलीस हवालदार विजय गाले, पोलीस हवालदार जय पवार, पोलीस हवालदार प्रकाश कडाळे, पोलीस हवालदार नितीन कदम, पोलीस अंमलदार नागेश कमटनकर यांनी सहभाग घेतला असून तपासात सहभागी अधिकारी आणि अंमलदार यांचे पोलीस अधीक्षक, पुणे ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक लोणावळा विभाग यांनी अभिनंदन केले. या कामगिरीबद्दल वरिष्ठांकडून त्याचप्रमाणे परिसरातील नागरिकांकडून पोलीस विभागाचे कौतुक होत आहे. या आणि यासारख्या इतर बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री वार्ताला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.